फिरोजशहा मेहता. फिरोजशहा मेहता यांनी 1885मध्ये बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना केली. 1911मध्ये स्थापन झालेल्या सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या स्थापनेत त्यांचे योगदान होते. 1913मध्ये the Bombay Chronicle वृत्तपत्राचे प्रकाशन केले. अॅनी बेझंट. न्यूयॉर्कमध्ये स्थापन केलेल्या थिऑसॉफिकल सोसायटीच्या अॅनी बेझंट सदस्य बनल्या. त्यांनी 1898मध्ये बनारस येथे सेंट्रल हिंदू स्कूलची स्थापना केली. 1907मध्ये ऑलकॉटच्या मृत्यूनंतर थिऑसॉफिकल सोसायटीच्या त्या अध्यक्ष बनल्या. 1914मध्ये त्यांनी the Commonweal व न्यू इंडिया ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. 1916मध्ये चेन्नई येथे ऑल इंडिया होमरूल लीगची स्थापना केली. 1917मध्ये कोलकाता येथे झालेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे त्यांनी अध्यक्षपद भूषविले. सुरेंद्रनाथ बॅनर्जी. सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी 1882मध्ये रिपन कॉलेजची स्थापना केली. बॅनर्जी यांनी बंगाली नावाचे वृत्तपत्र काढले. 1905च्या बंगालच्या फाळणीस त्यांनी विरोध केला. त्यामुळे त्यांना अखिल भारतीय नेते, भारतीय तरुणांचे नेते असे संबोधले गेले. 1918मध्ये त्यांनी इंडियन नॅशनल लिबरल फेडरेशनची स्थापना केली. इंग्रज सरकारने त्यांना सर ही पदवी दिली. बिपीनचंद्र पाल हे लाल बाल पाल पैकी एक होत. 1900मध्ये स्वराज्य नावाचे त्यांनी मासिक काढले. 1907मध्ये त्यांनी वंदे मातरमच्या संपादनाचे कार्य केले. रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ देवेंद्रनाथ टागोर यांचा जन्म कोलकात्यात 7 मे 1861 रोजी झाला. 1901मध्ये कोलकात्याजवळील बोलापूर येथे शांतिनिकेतनची स्थापना केली. 1913मध्ये त्यांच्या गीतांजली ह्या काव्यसंग्रहास नोबेल पुरस्कार मिळाला. इंग्रज सरकारने 1915 साली त्यांना सर ही पदवी दिली. 1919मध्ये जालियनवाला बागेत इंग्रजांनी केलेल्या अत्याचारामुळे त्यांनी सर या पदवीचा त्याग केला. 1921मध्ये त्यांनी विश्वभारती या विद्यापीठाची स्थापना केली. जनगण मन या राष्ट्रगीताचे निर्माते. नोबेल पुरस्कार मिळविणारे ते पहिले भारतीय होत.
मॅडम भिकाजीं कामा. मॅडम भिकाजी रुस्तुमजी कामा यांनी विदेशी भूमीवर 1907 मध्ये अनेक देशी विदेशी प्रतिनिधीसमोर भारताचा राष्ट्रध्वज सर्वप्रथम फडकविला. 1909 मध्ये वंदे मातरम हे वृत्तपत्र चालविण्यासाठी लाला हरदयाळ यांना खूप मदत केली. स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंदांचे नाव नरेंद्र विश्वनाथ दत्त. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1863 मध्ये कोलकात्यात झाला. 1893 मध्ये अमेरिकेतील शिकागोमध्ये जागतिक सर्वधर्म परिषदेत हिंदू धर्माची बाजू मांडली व उपस्थितांना प्रिय बंधुभगिनींनो असे संबोधले. मार्गारेट नोबेल या त्यांच्या शिष्या बनल्या व त्या पुढे भगिनी निवेदिता म्हणून प्रसिद्ध झाल्या. 1817 मध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना केली. त्यांचा जन्मदिवस 12 जानेवारी हा युवक दिन म्हणून साजरा केला जातो. लाला लजपतरॉय. लाला लजपतराय यांनी 1904 मध्ये द पंजाब हे इंग्रजी वृत्तपत्र काढले व स्वातंत्र्य चळवळीला प्रोत्साहन देण्यासाठी इंडियन होमरूल लीगची स्थापना केली. लालाजींनी लाहोरमध्ये टिळक राजनीतिशास्त्र शाळा नावाची राष्ट्रीय शाळा सुरू केली. 1925 मध्ये हिंदू महासभेच्या अधिवेशनाचे अध्यक्षस्थान लालाजींनी भूषविले. 1828 मध्ये सायमन कमिशन गो बॅक अशी घोषणा दिली. Young India, Unhappy India, Arya Samaj इत्यादी ग्रंथ त्यांनी लिहिले. पंजाब केसरी हा किताब जनतेने त्यांना दिला. भगिनी निवेदिता. 1895 मध्ये स्वामी विवेकानंदांच्या भेटीने प्रभावित झाल्या व भगिनी निवेदिता यांनी त्यांचे शिष्यत्व स्वीकारले. 1898 मध्ये भारतात ब्रह्मचारिणी वृत्तीची दीक्षा घेतली. रामकृष्ण मिशनच्या कार्यासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतले. चित्तरंजन दास. चित्तरंजन भुवनमोहन दास यांचा जन्म कोलकात्यात 5 नोव्हेंबर 1870 मध्ये झाला. 1905 मध्ये त्यांनी स्वदेशी मंडळाची स्थापना केली. 1914 मध्ये नारायण नामक बंगाली भाषेतील साप्ताहिक सुरू केले. चित्तरंजन दास यांनी स्वतःची संपत्ती मेडिकल कॉलेज व स्त्रियांच्या हॉस्पिटलला दिली म्हणून लोक त्यांना देशबंधू संबोधतात. अरविंद घोष. अरविंद घोष यांनी वंदे मातरमच्या वृत्तपत्राचे सहसंपादक म्हणून काम केले. अरविंद घोषांनी पाँडिचेरीला योगाश्रम काढला. त्यांनी 1914 ते 1921 पर्यंत आर्य नावाचे आध्यात्मिक मासिक चालविले. त्यांनी सावित्री नावाचे काव्यही लिहिले.
सरदार वल्लभभाई पटेल यांचे पूर्ण नाव वल्लभभाई झवेरभाई पटेल होय. बारडोलीच्या शेतकऱ्यांनी वल्लभभाईंना सरदार हा बहुमान दिला. 1931मध्ये कराची येथील राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषविले. 1938मध्ये अखिल भारतीय किसान सभा व स्टुडंट्स फेडरेशनची स्थापना केली. 1946मध्ये मध्यवर्ती हंगामी मंत्रिमंडळात ते गृहमंत्री होते. तसेच ते घटना समितीचे सदस्यही होते. स्वातंत्र्योत्तर काळात पहिल्या मंत्रिमंडळात उपपंतप्रधान म्हणून त्यांनी कार्य केले. वल्लभभाईंनी स्वातंत्र्यानंतर सुमारे 600 संस्थानांचे भारतात विलीनीकरण केले. त्यांच्या प्रयत्नांनी हैदराबाद संस्थान पोलीस ॲक्शनमुळे 17 सप्टेंबर 1948 रोजी भारतात विलीन झाले. 1921मध्ये मरणोत्तर भारतरत्न ही पदवी देण्यात आली. सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू यांनी वयाच्या 13व्या वर्षी 1200 ओळींचे A Lady of the Lake हे खंडकाव्य लिहिले. 1925मध्ये कानपूर येथील राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षस्थान भूषविले. गुजरातमधील धारासना येथील मिठाच्या सत्याग्रहाचे नेतृत्व त्यांनी केले. 1908मध्ये हिंदुस्थान सरकारतर्फे कैसर-ए-हिंद हा पुरस्कार त्यांना मिळाला. त्यांना भारताची गान कोकिळा या विशेष नावाने ओळखतात. त्यांनी पहिली भारतीय महिला काँग्रेस अध्यक्ष होण्याचा मान मिळविला. त्यांनी पहिली भारतीय महिला राज्यपाल, उत्तर प्रदेश, होण्याचा मान मिळविला.